हे महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनच्या वतीने कंदार येथे आयोजित रक्तदान शिबिरात पंच्याहत्तर रक्तदात्यांनी केले रक्तदान नांदेड जिल्ह्यातील कंदार शहरात विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जय महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते सहा डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता शिबिरा सुरुवात करण्यात आली यावेळी नांदेड येथील गुरु गोविंद सिंग ब्लड बँकेचे सर्व स्टॉप उपस्थित होता शहरातील परिसरातील युवक महिला पोलीस कर्मचारी कर्मचारी महसूल प्राध्यापक डॉक्टर यांनी रक्तदान करून राष्ट्रीय एकात्मता जपली अचानक सुरू असलेल्या या पावसातही रक्तदाते स्फूर्तपणे रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपत होते या शिबिरात पंचाहत्तर रक्तदात्याने रक्त देऊन राष्ट्रीय कार्य करून सामाजिक बांधिलकीसह देश कार्य करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आगळे वेगळे अभिवादन केले जय महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या वतीने आयोजित शिबिरात हा प्रसिद्ध प्रतिसाद मिळाला नांदेड येथील गुरु गोविंद सिंग ब्लड बँकेचे मोलाचे सहकार्य लाभले जय महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनचे अध्यक्ष मयूर कांबळे सचिव तथा स्टार महाराष्ट्र न्यूजचे नांदेड जिल्हा प्रतिनिधी राजरत्न गायकवाड कार्याध्यक्ष रमेश सिंह ठाकूर शुभम केंद्रे संपादक निलेश गायकवाड प्रदीप मगरे दिगंबर तेलंगे शिवा पेटकर संभाजी बळवंते यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केले जवळजवळ अडुसष्ट रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्त डोनेट केलेलं आहे त्या संदर्भात आपल्याला असं वाटलं होतं का की खरंच अडुसष्ट रक्तदाते आपल्याला या ठिकाणी डोनेट पहिल्या प्रथम विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं मी या युगपुरुषाला युगंधराला आणि एका धडाडीच्या पत्रकाराला संपादकाला मी अभिवादन करतो जय महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनच्या वतीनं माझे सर्व सहकारी त्याच्यामध्ये अध्यक्ष मयूर कांबळे असतील अध्यक्ष ठाकूर काका असतील सहसचिव शुभम केंद्रे असतील आणि आमचे पेटकर साहेब असतील डाकोरे साहेब असतील तेलंगे साहेब असतील मगरेसर असतील या सर्वांनी विषयसरांसह या सर्वांनी आम्हाला या पंधरा दिवसामध्ये एक मौलाचं सहकार्य केलं आणि महाराष्ट्रामध्ये नवीन जन्म घेतलेली संघटना जी जय महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशन आहे तिने हा कार्यक्रम राबवला आणि पत्रकारांच्या पात्तीवर हा प्रोग्राम राबवला आपला साजिकच प्रश्न आहे की ग्रामीण भागामध्ये आजही ब्लड डोनेशनच्या बाबतीत तेवढा प्रतिसाद नाही किंवा लोकांमध्ये ती चर्चा नाही आहे परंतु जीव वाचवण्यासाठी ब्लडची अत्यंत आवश्यकता असते त्यानिमित्तानं आम्ही गुरु गोविंद सिंग ब्लड बँक शेंटर नांदेला पाचारण केलं आणि ते आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आले आणि अडुसष्टच काय बघत राहा आत्ताचा साधारणतः साडेचार वाजताचा आकडा हा सिक्स्टी एट ब्लड बँक कलेक्ट आहे आमच्याकडं पण शंभरच्या शंभरच्या जवळ आम्ही जाऊ शकतो मध्ये पावसाचा थोडासा व्यत्यय आला होता परंतु महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या ठिकाणी अभिवादन करण्या करण्यासाठी एक वेगळा आगळा वेगळा प्रोग्राम देण्याचा आमचा मानस जय महाराष्ट्राचा राहिला आणि त्यानिमित्तानं हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आळूसच नाही तर शंभर आम्ही पार करू असा आमचा या ठिकाणचा आशावाद आहे तर आपण या रक्तदानाच्या माध्यमातून महामानवाला अभिवादन केलेलं yes, हो महा आहे येस हो साहेब जय महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनच्या वतीनं आज आम्ही जवळपास आमच्या वयाच्या हिशोबानं एक पंचवीस तरी आम्ही महापरिनिर्वाण दिन पाहिलेले आहेत परंतु एक वेगळा वेगळा कार्यक्रम जे आज जगामध्ये धावत्या युगामध्ये ॲक्सिडेंटचे प्रमाण असेल हॉस्पिटलायझेशनचे प्रो प्रॉब्लम असेल आणि गोरगरिबांचे प्रॉब्लम असेल ब्लडच्या माध्यमातून त्यामध्ये एक आम्ही खारीचा वाटा उचलण्याचा आमच्या असोसिएशन हा विळा उचलला आणि आपण एक सामाजिक उपक्रमामध्ये हाती घेऊन आपण एखाद्याचं जर जीवदान वाचवू शकलो तर आपण आपली संघटना कुठंतरी मानवी जीवनामध्ये मानवी मूल्य रुजवण्याचं काम करत आहे आणि ती मानवता जोपासत आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला मानवतावाद जपत आहे या माध्यमातून हा प्रोग्रामाचं आयोजन होतं आणि आयोजन केलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापत्र भव्य असं रक्तदान शिबीर कंधारमध्ये घेण्यात आलं होतं जय महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या वतीनं त्यामुळं जे काही आमचे सगळे पदाधिकारी आहेत सचिव आहेत अध्यक्ष आहेत उपाध्यक्ष सगळे मंडळींनी काम केलं त्याचबरोबर सगळ्यात मुलाचा महत्त्वाचा वाटा म्हणजे नांदेडची जी ब्लड बँक आहे गुरु गोविंद सिंग ब्लड ब्लड बँक त्यांनी स्वतःहून आम्हाला कॉल केला आणि त्यांनी पुढाकार घेतला त्यानंतर आम्ही सगळं नियोजन केलं या दहा दिवसात सात ते आठ दहा दिवसात आणि त्या सगळ्या स्टाफनी जवळपास दिवस आज दिवसभर मेहनत केली आज पाऊस पडला तरी त्या पावसामध्ये ते जवळपास अर्धा एक तास जेवढे काही रक्त देणारे दाते होते त्यांच्यासोबत ते थांबले त्यांनी जी काही मेहनत घेतली त्यांचा मी आमच्या जय महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक मीडिया जी असोसिएशन आहे त्यांच्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करतो त्या सगळ्या ब्ल ब्लड बँकेचं आणि यापुढे सुद्धा आम्ही असे रक्तदानाचे जे का कार्यक्रम होतील त्यांच्या माध्यमातून करू हाच इथो निर्धार करतो आणि थांबतो